नमस्कार मंडळी, अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला येणाऱ्या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा म्हणतात. कोजागिरी पौर्णिमा शरद पौर्णिमा म्हणूनही ओळखली जाते आणि ती देवी लक्ष्मीच्या जन्माचा दिवस मानला जातो. या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री चंद्राच्या प्रकाशात दूध पितात आणि कोण जागरण करत आहे त्याच्यावर लक्ष्मी प्रसन्न होऊन घरात वास करते. समुद्रमंथनातून देवी लक्ष्मीचा जन्म शरद पौर्णिमेच्या दिवशी झाला होता, त्यामुळे या तिथीला धन आणि समृद्धीसाठी विशेष महत्त्व आहे. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या अगदी जवळ असतो आणि त्याचे किरण अमृतमय मानले जातात. या दिवशी अनेक जण पौर्णिमा व्रत देखील करतात. शरद पौर्णिमेला केले जाणारे व्रत याला कौमुदी व्रत असेही म्हणतात. कोजागिरी पौर्णिमा ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. कोजागिरी पौर्णिमेला चंद्र हा त्याच्या 16 कलांमध्ये असतो आणि चंद्राचा प्रकाश यावेळी अमृततुल्य मानला जातो. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं वैशिष्ट्य हे वेगवेगळं असतं. कोजागिरी पौर्णिमेचा प्रारंभ हा 6 ऑक्टोबरला सोमवारी दुपारी 12:23 होणार आहे आणि समाप्ती 7 ऑक्टोबरला मंगळवारी सकाळी 9:12 होणार आहे. तर उदय तिथीनुसार ही कोजागिरी पौर्णिमा 6 ऑक्टोबरला सोमवारी साजरी केली जाणार आहे. या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि ज्या घरात तिची सेवा केली जाते, उपासना केली जाते, तसेच संपूर्ण घरामध्ये लख प्रकाश हा रात्री 12 वाजेपर्यंत ठेवला जातो, त्या घरात माता लक्ष्मी सुख, समृद्धी, ऐश्वर प्रदान करत असते. आणि ज्या घरामध्ये लक्ष्मीची सेवा केली जात नाही, रात्री घरामध्ये अंधार असतो, तर अशा घरामध्ये माता लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी वास करते. आणि म्हणून बरेच जण या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत जागरण करून लक्ष्मीच्या सेवा, उपासना ज्या आहेत तर त्या करत असतात. घरामध्ये सर्वत्र प्रकाश ठेवला जातो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो, तर त्याचं आपल्याला अधिक पटीने फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणून आपल्याला आज कोजागिरी पौर्णिमेला घरात या एका ठिकाणी एक स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक आपण अशा शुभ दिवशी का काढावे, तर हे स्वस्तिक काढल्याने आपल्या घरातील भांडणे, वादविवाद, क्लेश, शत्रूपासून मुक्ती, आजारपण, वास्तुदोष, पितृदोष, वाईट नजर ही निघून जाईल. घराकडे लक्ष्मी आकर्षित होईल आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन आपले कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर असे हे स्वस्तिक आपल्याला कुठे काढायचं आहे, तसेच महिलांनी या दिवशी कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी घरामध्ये करायच्या आहेत, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय महालक्ष्मी असे नक्की लिहा, जेणेकरून माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर भरभरून प्राप्त होईल.
तर हा उपाय आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे आज रात्री 12 वाजेपर्यंत केव्हाही करता येणार आहे किंवा तुम्हाला रात्री 12 वाजेपर्यंत जरी नाही जमला तरी तुम्ही उद्या मंगळवारी 9 वाजून 17 मिनिटांच्या अगोदर तरी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल, कारण पौर्णिमा ही उद्या 9 वाजून 17 मिनिटांपर्यंत असणार आहे. परंतु प्रत्येक घरामध्ये असे स्वस्तिक जे आहे तर ते काढायचे आहे, जे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. घरामध्ये 5 ठिकाणी स्वस्तिक जे आहे ते तुम्हाला काढायचे आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र, इंद्र आणि कुबेर आणि माता लक्ष्मी यांचे पूजन केले जाते आणि जर आपण या दिवशी या 5 ठिकाणी हे स्वस्तिक काढलं तर आपल्याला संपूर्ण कोजागिरी पौर्णिमेचं फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. कारण स्वस्तिक हे भारतीय संस्कृतीतील एक शुभ आणि कल्याणकारी प्रतीक आहे, ज्याचा अर्थ कल्याण असो असा होतो. हे शांती, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. शुभ कार्यापूर्वी स्वस्तिक काढून पूजा केली जाते आणि म्हणून माता लक्ष्मीच्या पूजेच्या आधी तुम्हाला हे स्वस्तिक काढायचे आहे. स्वस्तिक घरामध्ये रेखाटल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर ठेवण्यास मदत करते. स्वस्तिक हे शुभ, समृद्धी आणि मांगल्यतेचे प्रतीक मानले जाते. हे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते आणि नकारात्मक ऊर्जा दूर ठेवण्यास मदत करते असे मानले जाते. हिंदू धर्मात कोणतेही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी स्वस्तिक काढले जाते, जेणेकरून कार्य यशस्वी व्हावे. स्वस्तिक हा सु, शुभ आणि अस म्हणजे अस्तित्व या शब्दावरून बनला आहे, ज्याचा अर्थ शुभ अस्तित्व आहे. हे प्रतीक केवळ भारतातच नव्हे तर जगभरातील विविध संस्कृतीमध्ये वापरले गेले आहे. स्वस्तिक घरात सकारात्मक वातावरण तयार करते आणि पैशाचा प्रवाह वाढवण्यासाठी ते योग्य ठिकाणी लावणे फायदेशीर मानले जाते. स्वस्तिकचा सूचक अर्थ कल्याण असो असा होतो. स्वस्तिकमध्ये सूर्य, इंद्र, वायू, पृथ्वी, लक्ष्मी, विष्णू, ब्रह्मदेव, शिवपार्वती, श्री गणेश अशा अनेक देवतांचा समावेश होत असतो आणि म्हणून कोजागिरी पौर्णिमेला हे एक स्वस्तिक काढायला विशेष महत्त्व आहे. ज्या घरात कोजागिरी पौर्णिमेला हे स्वस्तिक काढले जाईल त्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होऊन अखंड स्वरूपात वास करेल. कोजागिरी पौर्णिमेचा दिवस अतिशय महत्त्वाचा असून धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा असतो. या दिवशी तुम्ही जे काही उपाय करता तर त्या उपायांचा आपल्याला अधिक पटीने फळ हे प्राप्त होत असते आणि म्हणून या दिवशी अनेक उपाय जे आहेत तर ते केले जातात. घरात शांती आणि समृद्धी येण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आज कोजागिरी पौर्णिमेला करायचा आहे. ज्या ठिकाणी आपण हे स्वस्तिक काढतो तर त्या ठिकाणची संपूर्ण नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होत असते आणि सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती वाढत असते आणि आपल्या घराचं संरक्षण होत असतं आणि म्हणून आपण हा उपाय जो आहे तर तो करणार आहे. तर हा उपाय आपल्याला दुपारी 12 वाजून 23 मिनिटांनंतर करायचा आहे, कारण पौर्णिमेच्या काळामध्येच आपल्याला हा उपाय करायचा आहे.
जेणेकरून या उपायाचं आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होईल. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये चमचाभर कुंकू टाकायचा आहे. तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजल टाका किंवा गुलाबजल असेल तर तेही तुम्ही टाकू शकता किंवा यापैकी काहीच नसेल तर तुम्ही पाणी टाकून त्याचा गंध तयार करू शकता. आणि या गंधाने तुम्हाला स्वस्तिक हे तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती काढायचं आहे. स्वस्तिक काढण्यापूर्वी आपल्याला मुख्य प्रवेशद्वार ओल्या कपड्याने स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि ओल्या कुंकवाने आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक हे रेखाटायचं आहे. कारण मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं, तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मीही येत असते आणि या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि लक्ष्मी ही या दिवशी प्रत्येकाच्या घरी जात असते, जिथे तिला प्रसन्न करण्यासाठी काही सेवा केल्या जातात. तिच्या स्वागतासाठी मुख्य प्रवेशद्वार हे स्वच्छ, सुंदर, नीटनेटके आणि सजवलेले असते, तर तिथेच ती वास करत असते आणि म्हणून स्वस्तिक हे मुख्य प्रवेशद्वारावरती काढायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावरती काढल्यानंतर स्वस्तिकच्या बाजूला जे दोन दंडक असतात, अर्थात उभ्या रेषा असतात, तर त्या सुद्धा द्यायच्या असतात, कारण त्या स्वस्तिकच्या मर्यादा असतात. आणि यानंतर त्या स्वस्तिकच्या खाली तुम्हाला ओम सुद्धा काढायचा आहे आणि हा ओम सुद्धा तुम्हाला कुंकवानेच रेखाटायचा आहे. आणि यानंतर त्या स्वस्तिकला हळदी कुंकू वाहून, थोड्या अक्षदा वाहून, अर्थात त्या अक्षदा तुम्हाला त्या स्वस्तिकवरती चिकटवल्या तरी चालतील. आणि त्यानंतर तुम्हाला त्या स्वस्तिकला धूप, दीप, अगरबत्तीने ओवाळून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने पहिले स्वस्तिक हे तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती काढायचे आहे. यानंतर दुसरे स्वस्तिक हे आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये काढायचे आहे. बऱ्याच वेळा आपण स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक करत असताना आपलं मन जे आहे तर ते भटकत असतं, म्हणजेच आपण स्वयंपाक करत असताना अनेक विचार हे करत असतो आणि बऱ्याच वेळा त्या विचारांमध्ये नकारात्मक विचार हे देखील खूप जास्त प्रमाणामध्ये येत असतात आणि तेव्हा ते नकारात्मक विचार, नकारात्मकता त्या अन्नामध्ये उतरत असते आणि ते अन्न आपलं संपूर्ण कुटुंब हे खात असतं आणि आपण सुद्धा खात असतो. असं म्हणतात ना, आपण जसे अन्न खातो तसेच आपण बनतो. त्यामुळे नकारात्मक विचार स्वयंपाक करतेवेळी जर महिलेच्या मनामध्ये येत असतील किंवा आले तर तेच विचार अन्नामध्ये उतरून घरातील सर्व व्यक्तींच्या मनामध्ये, आपल्या घरामध्ये, संपूर्ण घरामध्ये हे पसरत असतात. आणि म्हणून जर तुम्ही असं स्वस्तिक तुमच्या स्वयंपाकघरामध्ये काढले तर कोणतीही नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती अन्नामधून उतरणार नाही. आणि म्हणून प्रत्येक पौर्णिमेला तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये ओल्या कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे, त्याला हळद कुंकू, अक्षता या वाहायच्या आहेत. यानंतर पुढचं स्वस्तिक हे आपल्याला आपल्या पैशाच्या ठिकाणी तिजोरीवरती, कपाटावरती काढायचं आहे. कारण आपल्या तिजोरीमध्ये, कपाटामध्ये आपले पैसे, मौल्यवान वस्तू, दागदागिने, मौल्यवान डॉक्युमेंट्स हे ठेवत असतो आणि जिथे स्वस्तिक आहे तिथे लक्ष्मी आकर्षित होते आणि म्हणून पैशाच्या तिजोरीमध्ये सुद्धा तुम्हाला एक स्वस्तिक हे काढायचं आहे. त्यानंतरचं स्वस्तिक हे तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये काढायचं आहे.
देवघरामध्ये देवघराच्या भिंतीला ओल्या कुंकवाने हे स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे आणि त्यानंतरचं एक स्वस्तिक ते तुम्हाला तुमच्या मुलांच्या रूममध्ये काढायचं आहे. जिथे तुमची मुलं अभ्यास करतात अशा पद्धतीने तिथे सुद्धा तुम्हाला एक स्वस्तिक हे काढायचे आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी आपण असे ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढलेले आहे त्या ठिकाणी तुम्हाला हळदी कुंकू अक्षता वाहून धूप दीप ओवाळून त्या प्रत्येक स्वस्तिकची तुम्हाला पूजा करायची आहे. जर तुम्ही आज कोजागिरी पौर्णिमेला असे स्वस्तिक तुमच्या घरामध्ये काढले तर अधिक पटीने सकारात्मक ऊर्जा तुमच्या घराकडे आकर्षित होईल, लक्ष्मी आकर्षित होईल आणि कोजागिरी पौर्णिमेचं संपूर्ण फळ हे तुम्हाला प्राप्त होईल. लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि हे स्वस्तिक काढल्याने घरात होणारी भांडणे, होणारा शत्रू त्रास तसेच घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग देखील मोकळे होतील. कारण बऱ्याच वेळा काय असतं, आपल्या घराच्याच आजूबाजूला आपल्यावरती जळणारी लोकं राहतात, आपलं वाईट चिंतणारी लोकं हे राहत असतात, परंतु ते समोर खूप गोड बोलत असतात. तर अशा लोकांपासून आपला बचाव होण्यासाठी अशा लोकांची नजर सुद्धा वाईट असते आणि म्हणून हे स्वस्तिक जे आहे तर ते तुम्ही काढले पाहिजे. जर तर तुमचा एखादा शत्रू त्रास असेल, घरात सततचा आजारपण असेल, वास्तुदोष असेल, वाईट नजरबाधा असेल तुमच्या घराला कुटुंबाला लागलेली, तर ती सुद्धा असे स्वस्तिक काढल्याने निघून जाते. आणि म्हणून प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे. जरी घरातील स्त्रियांना मासिक धर्म आला असेल तर पुरुषांनी हे स्वस्तिक काढले तरी सुद्धा चालेल किंवा घरातील इतर व्यक्तींनी काढले किंवा अगदी लहान मुलांनी जरी काढले तरी सुद्धा चालेल. तसेच हे स्वस्तिक काढल्याने आपल्या घराकडे लक्ष्मी सुद्धा आकर्षित होते आणि घरातील गरिबी, दरिद्रता ही निघून जाते. त्याचबरोबर या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री 12 वाजता म्हणजेच आज सोमवारी रात्री 12 वाजता तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती एक दिवा नक्की लावायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा असेल तर अतिशय उत्तम, तूप नसेल तर तेलाचा दिवा तुम्ही लावला तरीही चालेल, परंतु मुख्य प्रवेशद्वारावरती रात्री ठीक 12 वाजता तुम्ही हा दिवा नक्की लावा. हा दिवा लावल्याने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये वास करते. कारण या दिवशी रात्री 12 वाजता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करण्यासाठी येत असते आणि जेव्हा तुम्ही असा दिवा लावता तेव्हा ती तुमच्या घराकडे आकर्षित होत असते आणि म्हणून तिला प्रसन्न करण्यासाठी, तिचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती असा दिवा हा नक्की लावायचा आहे. त्याचबरोबर दुसरा एक दिवा तुम्हाला रात्री 12 वाजता तुळशीजवळ सुद्धा लावायचा आहे. तुळशीजवळ सुद्धा तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तूप नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा लावला तरी सुद्धा चालेल. आता हा दिवा तुम्ही फुलवातीचा लावू शकता, कारण फुलवात ही डायरेक्ट परमेश्वराकडे जात असते. नसेल फुलवात तर तुम्ही कापसाची जोडवातीचा दिवा लावला तरी सुद्धा चालेल. फक्त या दिव्याची दिशा ही पूर्व, पश्चिम किंवा उत्तर दिशेला असावी, दक्षिणेकडे नको. तसेच या दिवशी रात्री 12 वाजता तुम्हाला चंद्र, इंद्र, लक्ष्मी आणि कुबेर यांचे पूजन सुद्धा करायचे आहे. रात्री 12 वाजता तर तुम्ही श्री सुक्तमचं पठण करू शकता, व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकता, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करू शकता, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः तसेच ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही पठण जे आहे तर ते करू शकता. तसेच तुळशीजवळ बसून तुम्हाला कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. जी काही छोटी मोठी सेवा आहे ती आपल्याला आवर्जून करायची आहे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री 12 वाजता. त्याचबरोबर या दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत तरी आपल्या घरामध्ये अंधार ठेवू नये असे म्हटले जाते, कारण या ज्या ठिकाणी ज्या घरामध्ये अंधार असतो तिथे अलक्ष्मीचा वास असतो आणि म्हणून प्रत्येक कोपऱ्यांमध्ये लाईट तुम्हाला लावायची आहे आणि जिथे लख प्रकाश तिथे लक्ष्मी येत असते. आणि म्हणून रात्री किमान 12 वाजेपर्यंत तरी आपल्या घरामध्ये कुठेही अंधार असता कामा नये. देवघरामध्ये सुद्धा तुम्हाला अखंड दिवा हा लावायचा आहे, म्हणजे रात्रभर दिवा जळत राहील याची काळजी घ्यायची आहे. आणि म्हणून आज कोजागिरी पौर्णिमेला या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, कारण हा दिवस खूप महत्त्वाचा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी खूपच महत्त्वाचा असा दिवस मानला जातो. या अगदी छोट्या गोष्टी आहेत परंतु खूप प्रभावी आहेत. परंतु जेव्हा आपण खास आणि महत्त्वाच्या स्थितीवरती या सेवा करत असतो तेव्हा आपल्यावरती कितीही मोठं संकट आलं तरीही त्या संकटातून बाहेर पडण्याचे योग्य मार्ग हे आपल्याला मिळत असतात. आणि म्हणून या सेवा ज्या आहेत तर त्या महत्त्वाच्या स्थितीवरती करायच्या असतात, कारण आपल्या प्रगतीवरती या गोष्टी खूप परिणाम करत असतात. आणि म्हणून हे जे उपाय जे आहेत तर ते तुम्ही नक्की आज कोजागिरी पौर्णिमेला करा. तसेच जर तुम्ही अजूनही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती उंबरठ्यावरती हळदीचे लेपन केलेले नसेल तर नक्की संध्याकाळपर्यंत तुम्ही हळदीचे लेपन हे नक्की करून घ्या, कारण लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी उंबरठ्यावरती हळदीचे लेपन हे खूप शुभ मानलं जातं. म्हणून प्रत्येकाने उंबरठ्यावरती हळदीचे लेपन हे नक्की करावे. तसेच हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ आपण सर्वांनी संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. जय महालक्ष्मी.